जय भीम, नमो बुद्धाय. मी BAnand. स्वागत आहे सर्वांचं बहुजन डायरीमध्ये. आज सर्वांना मातृदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मातृदिन हा जगभरामध्ये वेगवेगळ्या तारखांना साजरा होतो, परंतु भारतामध्ये तो मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी साजरा केला जातो. तर आज अकरा तारीख आहे, अकरा मे. त्यानिमित्तानं तो आज भारतामध्ये साजरा होतोय, जो आधुनिक पाश्चात्य परंपरेचा भाग आहे. दोन हजार पंचवीसमध्ये आपण हा साजरा करत आहोत आज. तर भारतामध्ये हा दिवस विशेषतः शहरी भागामध्ये लोकप्रिय आहे, जिथं लोक आपा आपल्या मातांना भेटवस्तू, शुभेच्छा आणि प्रेम व्यक्त करतात. भारतीय संस्कृतीमध्ये मातृत्वाला नेहमीच उच्च असं स्थान आहे आणि मातृत्व दिन हा मात हा मातांचा सन्मान करण्याचा एक औपचारिक असा मार्ग बनला गेलेला आहे. तर मातृदिन हा खरंच मातांचा प्रेम, त्याग आणि शक्ती साजरी करण्याचा दिवस आहे. पण आज आपण एक वेगळ्या विषयावर बोलूयात. ते बोलूयात वृद्ध मातांबद्दल, भारतामधील वृद्ध मातांबद्दल, ज्यांनी आपल्याला आयुष्य दिलं आणि आता जटिल अशा समस्याशी झुंजत आहेत. त्यांचा सन्मान करणं हेच खरं मातृत्व दिनाचं मोल आहे. तुम्ही पाहिलं तर जिजाऊ माँसाहेबांनी शिवाजी महाराजांना स्वराज्याचं स्वप्न दिलं. माता रमाईंनी बाबासाहेबांना समता आणि शिक्षणाची प्रेरणा दिली आणि संपूर्ण कोटी कोटी जनांची माता झाली. सावित्रीबाई फुलेंनी मुलींच्या शिक्षणासाठी क्रांती घडवली. या मातांनी समाजाला, संपूर्ण समाजाला दिशा दिली. पण आजच्या वृ वृद्ध मातांना काय मिळतं? आजार, एकटेपणा आणि वृद्धाश्रमामध्ये स्थान. भारत देशामध्ये मातांना अनेक समस्यांना सामना करावा लागतो. जुनाट आजार, कुपोषण आणि आर्थिक असुरक्षितता त्यांना त्रास देतात. केरळमधील एका अभ्यासानुसार चौदा टक्के वृद्ध माता या कुपोषित आहेत. पण या पो यापेक्षाही मोठी वेदना आहे ती भावनिक आधाराची. एका पंच्याहत्तर वर्षीय मातेला तिच्या मुलांनी घराबाहेर काढलं, तर दुसऱ्या मातेला तीर्थयात्रेच्या बहाण्याने सोडून देण्यात आलं. तीस ते पन्नास टक्के वृद्ध मातांमध्ये नैराश्याची लक्षणे दिसतात. ही आपली संस्कृती आहे का? नक्कीच नाही. पण आपण यात बदल घडवू शकतो. या मातृदिनी आपल्या वृद्ध मातांना वेळ द्या, त्यांचं ऐका, त्यांना प्रेम द्या. सरकारच्या योजना आहेत, जसं की राष्ट्रीय वयोश्री आणि एल्डर लाईन आहेत one four five six seven one four five six seven, ज्या त्यांना मदत करतात. पण खरी मदत मदत आहे ती आपलं प्रेम. आपल्या मातांना वृद्धाश्रमात नाही तर आपल्या हृदयात स्थान द्या. या मातृदिनी जिजाऊ, रमाई, सावित्रीबाई आणि आपल्या प्रत्येक मातेला सलाम. चला, आज आपण वचन देऊया, आपल्या वृद्ध मातांचा सन्मान करूया, त्यांना आपण एकटे पडू देणार नाही असं वचन घेऊयात. मातृदिनाच्या सर्वांना पुनश्च हार्दिक शुभेच्छा आणि कमेंटमध्ये तुम्ही सांगा की आज तुम्ही तुमच्या आईसाठी काय करणार आहात. Take care.